हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी lifestyle, fashion, beauty, skin care, makeup अशा बऱ्याच साऱ्या सब्जेक्टवर व्हिडिओ हे घेऊन येत असते. जर तुम्हीही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, वय कितीही असू देत, साडीवरचं प्रेम हे कधीच कमी होत नाही, बट वयानुसार आपली आवड नक्की बदलते. जसं जसं वय वाढत जातं तसं तसं बऱ्याच महिलांना स्किन फ्रेंडली आणि हलक्या फुलक्या साड्या ह्या नेसायला आवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे, तुमचं वय जर जास्त असेल, तुम्ही पस्तीस ते पंचेचाळीस वयाच्या दरम्यान असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आणि तुम्हीही कन्फ्यूज असाल की कुठल्या साड्या या आपल्यावरती सुंदर दिसतील आणि कुठल्या साड्यांमध्ये आपण कम्फर्टेबल फील करू, तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त वयाच्या स्त्रियांसाठी कॉटन, लिनन, शिफॉन या साड्या अगदी बेस्ट असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्याच्या ट्रेंडिंग आणि फॅशनमध्ये असलेल्या साड्या ह्या दाखविणार आहे, तर तुम्ही त्या साड्या नक्की ट्राय करू शकता. सध्या अशा कॉटन सिल्क साड्या या खूपच जास्त फॅशन आणि ट्रेंडमध्ये आहे. या साड्या जरी काठाच्या आहेत आणि या साडीवर संपूर्ण जरीची डिझाईन ही करण्यात आलेली आहे, त्यामुळे या साड्या खूपच सुंदर लुक देतात. या साडीच्या पदरालाही खूप छान अशी डिझाईन करण्यात आलेली आहे. या साड्या मार्केटमध्ये डस्की पेस्टल कलरमध्ये अवेलेबल आहेत, म्हणजेच मार्केटमध्ये या साड्यांच्या सहा कलर ऑप्शन हे अवेलेबल आहेत. आता या कॉटन सिल्क ज्या साड्या आहेत, जर तुमचं वय हे जास्त असेल, तुम्हाला जर जास्त हेवी साडी नको असेल तर या कॉटन सिल्क साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या कॉटन सिल्क साडी ही तुम्हाला हलकी फुलकी आणि स्किन फ्रेंडली आहे. या साडीवर मल्टी कलर प्रिंटेड वर्क केल्यामुळे या साड्या आणखीनच सुंदर दिसतात आणि या साडीवर कुयरी डिझाईन असल्यामुळे आणि ह्या साड्या खूपच आकर्षक दिसतात. ही जी कुयरी डिझाईन आहे ही ह्या साडीला खूप चांगल्या प्रकारे सूट होते. या साडीसोबत सुंदर असा प्रिंटेड वर्कचा ब्लाऊज पीस ही मिळतो. आता तुमचं वय जास्त असेल तर तुम्ही नेसण्यासाठी अशा साड्या नक्कीच निवडायला हव्यात आणि जर तुम्ही हेवी वेटच्या असाल, तुम्ही जास्त जाड असाल तर या साडीमध्ये तुम्ही अगदी स्लिम ट्रिम दिसणार आहात, कारण ही साडी जरी कॉटनची असली, सिल्क कॉटनमध्ये असेल तरीही ही साडी अशी फुगीर नाही. या साडीमध्ये स्लिम ट्रिम दिसण्याचं कारण काय, जरीही ही साडी कॉटन सिल्कमध्ये येत असली तरीही ह्या साडीचं फॅब्रिक हे अजिबात कडक नाही. या साडीचं फॅब्रिक हे सॉफ्ट आणि मऊ आहे, त्यामुळे ही साडी जर तुम्ही वेअर केली, जर तुम्ही हेवी वेटच्या असाल तर या साडीमध्ये तुम्ही अगदी स्लिम ट्रिम दिसून याल. आता जास्त वयाच्या स्त्रियांनी अशा साड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करायला हवं. या साडीमध्ये जो प्रिंटेड ब्लाऊज पीस मिळतो त्याचं ब्लाऊज तुम्ही अशा प्रकारे स्टिच करून घ्या की जेणेकरून तुमचा लुक हा अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता तो कसा स्टिच करून घ्यायचा, तर तुम्ही थ्री फोर स्लीव्हचा ब्लाऊज हा स्टिच करून घ्या. त्यामध्ये तुम्ही हेवी वेटच्या असाल तर ते दिसून येणार नाही आणि तुमचे दंड हे जाड असतील तर तेही व्हिजिबल होणार नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेताना या साड्यांचा ब्लाऊज तुम्ही थ्री फोर्थ किंवा फुल स्लीव्ह स्टिच करून घ्या. आता तुम्ही जर जास्त वयाच्या असाल तर तुम्ही अशा साड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. यामध्ये तुमचा लुक सगळ्यांमध्ये उठून दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.